नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राजमा पीक आपण का पेरलं पाहिजे, त्याचा सुरुवातीपासूनचा खर्च, ते उत्पादन आणि त्यामध्ये उरणारा नफा आणि खर्च याविषयी आपण आज सखोल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, राजमा पीक हे बऱ्याच जागेवरती आता पेरायला सुरुवात झाली. बरेच शेतकरी राजमा पिकाकडे वळलेले आपल्याला दिसून येतात. आपल्या मराठवाड्यात जर विचार केला राजमा पिकाची जर खपत होत नाही, परंतु दिल्ली, हरियाणा, गुजरात अशा राज्यांमध्ये प्रामुख्याने राजमा पीक हे खाल्लं जातं. ज्यामधल्या शेंगा निघतात त्याची भाजी ही प्रामुख्याने त्या भागामध्ये खाल्ली जाते, त्यामुळे ह्याची डिमांड देखील जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. आता आपला महाराष्ट्रामध्ये देखील त्यात जर विचार केला आपण मराठवाडा या भागामध्ये राजमा पीक हे प्रामुख्याने पेरायला सुरुवात झालेली. मग अशा वेळेस आपल्याला राजमा पिकाला सुरुवातीपासून खर्च किती येतो, त्याचं उत्पादन किती निघतं, त्याचा खर्च किती येतो याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला जर आपण राजमा पिकाची पेरणीचा जर आपण विचार केला सुरुवातीपासून खर्चाचा, सुरुवातीला रानाची मशागत आणि पेरणी ह्याचा जर एकरी, आज आपण एकरी विचार करणार आहोत. एकरी रोटर मारणं जर झालं तर 1,500 रुपये आणि पेरणी 1,500 रुपये, म्हणजे पेरणीचा आणि रान मशागत करण्याचा 3,000 रुपये खर्च, 3,000 रुपये खर्च झाला. त्यानंतर आपल्याला लागणारं बियाणं साधारणपणे एका एकरला 30 ते 35 क्विंटल आपण बियाणं हे पेरू शकतो. एक बॅग आपल्याला साधारणपणे 3,000 रुपयाला बॅग ही पडत असते. तर खर्च झाला 6,000 रुपये पेरणी आणि बियाचा. 6,000 म्हणजे आपण एक खताची बॅग आपण पेरू शकतो. बॅग साधारणपणे 1,000 रुपये, 7,000 रुपये आपल्याला खर्च हा आपला पेरणीचा दिसून येतो. त्यानंतर जर आपण विचार केला सुरुवातीचा खताचा डोस युरियाचं एक पोतं साधारणपणे 400 रुपये, म्हणजे 7,400 रुपये आपल्याला खर्च हा यामधून दिसून येतो. त्यानंतर पहिली फवारणी 1,000 रुपयाची, 8,000 रुपये आपलं 8,400 रुपये खर्च पहिल्या फवारणीचा. दुसरा खताचा डोस आणखी 500 रुपये जर आपण धरला तरी पण 8,800 रुपये आपल्याला खर्च. त्यानंतर शेवटची फवारणीचा जर आपण विचार केला तर ती 1,000 रुपये, म्हणजे साधारणपणे 10,000 रुपये खर्च आपला हा राजमा पिकामध्ये दिसून येतो. त्यानंतर काढणी, मजुरी आणि मळणीचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 3,000 रुपये, म्हणजे 13, साधारणपणे जर आपण विचार केला 15,000 रुपये आपल्याला प्रति एकरी खर्च हा राजमा पिकामधून येतो.
आता आपण खर्चाची बात झाली, यामध्ये उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणपणे किती उत्पादन हे निघू शकतं एकरी. तर आता बघू शकता आपण राजमा पिकामध्ये प्रामुख्याने 2-3 व्हरायट्या पेरल्या जातात. त्यामध्ये वरून एक व्हरायटी असेल, दुसरी व्हरायटीचा जर आपण विचार केला तर ब्राझील वाघे एक व्हरायटी आहे आणि तिसऱ्या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर पुणेलाली एक व्हरायटी. प्रामुख्याने ह्या 3 व्हरायट्या पेरल्या जातात. आता सुरुवातीला वरून या व्हरायटीचं आपण एकरी उत्पादन किती निघतं हे पाहू. साधारणपणे 8 ते 9 क्विंटल आपल्याला प्रत्येक एकरी वरून या व्हरायटीचं उत्पादन निघतं. ब्राझील वाघ्याचं साधारणपणे 5 ते 6 क्विंटल प्रत्येक एकरी या प्रमाणात उतार हा निघून येतो. आणि पुणेलालचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 4 ते 5 क्विंटल प्रत्येक एकरी या प्रमाणामध्ये आपल्याला उतार ह्या 3 व्हरायटीचा प्रामुख्याने दिसून येतो. मग आता यामध्ये उत्पन्न म्हणजे बाजारभाव आपल्याला कशा पद्धतीने लागतो. आता वरूनचा जर विचार केला आपण तर 7,000 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये याला बाजारभाव आपल्याला भेटतो. मग उत्पादन किती निघलं एकरी आपल्याला, तर 8 क्विंटल जर एकरी निघलं आणि 7,000 भाव लागला तर आपल्याला वरून या व्हरायटीला एकरी साधारणपणे 48,000 रुपये उत्पादन हे निघून येतं. त्यामधून 15,000 रुपये जर आपण साधारणपणे 50,000 रुपये आपण उत्पादन धरू, 50,000मधून जर 15,000 आपल्याला खर्च आला तर साधारणपणे 35,000 रुपये आपल्याला निव्वळ नफा या वरून या व्हरायटीला राहत असतो. ब्राझील वाघ्याचा जरी विचार केला आपण त्याला बाजारभाव साधारणपणे 8 ते 9 हजार रुपये असतो. तेवढाच उत्पादन आपल्याला कोणत्याही व्हरायटीची आपण लागवड केली तरी पण आपल्याला उत्पादन 50 ते 60 हजार रुपये एकरी या प्रमाणामध्ये दिसून येतं. आता तुम्ही खर्च कशा पद्धतीने करता, त्याची मशागत कशा पद्धतीने करता याच्यावरती वेगवेगळे खर्च अवलंबून असतात. पण तंतोतंत साध्या साधं कमीत कमी अशा पद्धतीने आपल्याला उत्पादन हे राजमा पिकामधून दिसतं. तर आपण राजमा पीक पेरलं आहे का? पेरलं असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या व्हिडिओ देखील लाईक आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा.